TTC Global Private Limited Company CEO Philip sir Samuel यांनी आज पूर्ण कंपनीचे जे एम्प्लॉय इथे आले आहेत, रिस्पेक्टली सर, तर यांनी सगळ्यांनी आज मिळून आज शांतीबन मेंटल हेल्थ केअर सेंटरमध्ये, जिथे आम्ही बेवारस आणि बेघर जे रोडवरचे मनोरुग्ण आहे, ज्यांना कुणी नाही आहे किंवा जरी असूनही आज त्यांना एक्सेप्ट करत नाही आहे त्यांची फॅमिली, अशा मेंबरला गेले 10 वर्ष सांभाळतो. या सगळ्या मेंबरसाठी जे आमचे फॅमिली मेंबर्स आम्ही त्यांना म्हणतो, ॲज अ पेशंट म्हणून कधी आवाज दिले तरी एक माणूस आणि एक माणुसकी अजूनही जिवंत आहे. तीच माणुसकी आज मला TCC global private लिमिटेडमधल्या प्रत्येक एम्प्लॉयमध्ये दिसली, कारण आज त्यांनी आपल्या शांतीबन मेंटल सेंटरमध्ये सगळ्यांना नाही म्हटलं तरी खूप मोठी आणि मोलाची अशी मदत केली आहे. आज होता टोटली मेंबरला जे आपले शांतीबनचे इथे जे मनोरुग्ण राहतात त्यांच्यासाठी सर्वांना जेवणाचा खर्च पूर्ण आज TCC कंपनीकडनं देण्यात आला आहे आणि खूप चांगल्या उत्कृष्ट दरात आज देण्यात आलं. अगदी त्यांच्या प्लेट खोलून ताटामध्ये देण्यात संपेपर्यंत त्यांचं जेवण सगळेजण इथे आज खूप मोठा टाइम त्यांनी स्पेंड केला. आणि म्हणजे त्याचसोबत एक महिन्याचं पूर्ण जे किराणा माल दिलं की एक महिनाभर आम्हाला खरंच ज्याची अत्यंत गरज असते. प्रत्येक गोष्टी किराणा माल म्हणजे डेलीच लागतो रुटीनमध्ये, कारण जेवण आपल्याला दोन्ही टाईम आणि नाश्ता ह्या सगळ्या गरजेच्या गोष्टी आहे. आपण एकही दिवस TCC कंपनीकडनं किराणा माल सुद्धा देण्यात आला आहे. आणि त्याचप्रमाणे त्यांनी रिक्वायरमेंट विचारली होती, त्यांनी आज 30 बेड, म्हणजे तसं म्हणायला गेलं तर पण कुणी खिशातले एक मदत म्हणून देऊ करत नाही, पण आज खूप मोठी मदत, मोलाची मदत आणि जी खरंच गरजू व्यक्तींपर्यंत पोहोचणार आहे. कारण इथे कोणतीही व्यक्ती पैसे देऊन राहत नाही. टोटली हे सेंटर जे चालवते ते टोटली ऑर्फन आहे, ज्यांना कुणीही नाहीये किंवा ज्यांच्यासाठी आम्ही सगळे आणि तुम्ही सगळे इथे आला आहात, आपण सगळे त्यांच्यासाठी हक्काचे मेंबर आहोत. आणि म्हणूनच आज तुम्हाला इच्छा झाली की इथे येऊन आपण करावी. त्याचप्रमाणे ग्रोसरी, जेवणाचं सगळ्यांचं नियोजन ह्यांनी केलं आणि त्याचप्रमाणे 30 बेड आज डोनेट करण्यात आले आहे आणि त्याच्यासोबत 30 गाद्या ज्या कॉटनच्या आहे, अशा प्रकारे मदत केली आणि त्याचसोबत बेडशीटसुद्धा 30 देण्यात आले आहे. ही खूप मोठी लिस्ट आहे, कारण आज आपण आपल्या फॅमिलीला सांभाळणं किंवा फॅमिलीचा खर्च महिन्याचा तसा म्हटलं तर खूप असतो, पण आज एवढ्या 70 ते 80 लोकांसाठी त्यांनी खूप मोठी आणि मोलाची मदत केली. तर शांतीबन मेंटल हेल्थ केअर सेंटरकडनं आम्ही सगळेजण तुमचे खूप आभारी आहोत आणि नक्कीच आम्हाला तुम्ही अशाच भेट देत आमचं जे तुमचं जेवढं जमेल तेवढं टाइम स्पेंड करा वर्षातनं किंवा 6 महिन्यातनं. आणि खूप छान वाटलं तुम्ही सगळेजण आला, कारण सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक स्मित हास्य होतं आणि सगळेजण खुश झाले आणि तुमच्या येण्याने आमच्या इथे पूर्ण पॉझिटिव्ह वाईब्स आलेत, एवढं मी नक्की म्हणेल. अगदी मनापासून धन्यवाद. Thank you so much.
अब सर आपको किसी को बोलना है?
आम्ही आज TTC global कंपनीतर्फे शांतीबन मानसोपचार आणि पुनर्वसन केंद्र इथे मदत म्हणून आलो किंवा आमचं एक CSR activity म्हणून इथं आलो होतो. पहिल्यांदा आलो तेव्हा आम्हाला जास्त एवढी आयडिया नव्हती. आम्ही एक ऑर्फन होम म्हणून आम्ही इथे आलो होतो, पण इथे आल्यानंतर आम्हाला जेव्हा कळलं की देवकर मॅडम आणि पाटील सर आणि त्यांचा स्टाफ ज्या प्रकारे इथे या रुग्णांची सेवा करतात, आपण त्यांना रुग्ण नाही म्हणत, एक फॅमिली मेंबरच म्हणतात, त्यांची सेवा करतात, ते बघून आम्हाला खरंच म्हणजे मनापासून असं गहिवरून येतं. असा विचार येतो की खरंच कोणी या लोकांना कोणी रस्त्यावर सोडलं असेल किंवा कोणी ट्रेननी इथे आलं असेल, कशा प्रकारे त्यांचे मुलं त्यांना सोडून देतात किंवा फॅमिलीपासून दूर होतात. पण आज या लोकांना, लाईक देवकर मॅडम झाल्या, पाटील सर झाले, त्यांचा स्टाफ झाला, त्यांना हजारो
सबका मैं आपका धन्यवाद मानती हूँ शांतिबन मेंटल आश्रम से.
फक्त बोलतात कारण की language barrier.
I think Hindi is better because there are mix of people of UP, Hindi.
सबसे पहले मैं अनीता मैम और पाटिल सर का धन्यवाद देना चाहता हूँ, because ये सब चीज़ें करना एक साधारण चीज़ नहीं है.
आम आदमी के लिए नहीं होता है, हमसे नहीं होता है, हाथ खड़ा कर दिए।
Because yes, because हम देखते हैं क्योंकि इंटरेक्ट करते हैं, उनको टॉलरेट करना, उनको सहन करना इतना इजी नहीं रहता. और ये लोग जो है, जो बैकग्राउंड से आने वाले हैं, जहाँ पे जो डिमेंशिया या अल्जाइमर वो जो बात करते हैं, उन जैसे लोगों को संभालना है, उनको ट्रीट करना, ये बहुत बड़ा चैलेंज है. और आप लोग जो कर रहे हो बहुत अच्छा चीज़ है. मैम ने जैसे बोला कि 100 प्लस है यहाँ पे, तो 100 हम बोल सकते हैं, बट ओवरऑल आप if you are looking 500 लोग जो है आप जो देख रहे हो. और मैं जस्ट पढ़ रहा था कि सबका सब कुछ लिखा हुआ है कि मैं सोमवार को मैं उनको क्या देता हूँ, इधर क्या देता हूँ, because ये सब इजी कि हमने जो छोटा सा हेल्प किया है, ये तो मैं नहीं बोलता कि ये पूरे साल तक चलेगा या कहाँ तक चलेगा, because ऐसे लोगों को अगर संभालना है, उनका बाकी ट्रीटमेंट भी आपको देखना पड़ता है, मेडिकेशन. सर का एक बहुत बड़ा चैलेंज है कि इन लोगों के साथ बैठ के इनसे बातें करना और वो क्या रिएक्ट करेंगे, कब क्या रिएक्ट करेंगे, वो किसी कोई बोल नहीं सकता. जैसे हम यहाँ पे भी देखते हैं कि हमें यहाँ पे बैठ खड़े रह के भी इतना फील हो रहा है कि हम आप लोग कैसे इन लोगों के साथ डील करते रहेंगे. Because मैं नहीं बोलता बैकग्राउंड से आए हुए सबका अलग अलग कुछ इश्यूज है, कुछ फैमिली बैकग्राउंड से आए हुए, इनको हैंडल करना it's a big challenge. और मैं सच में धन्यवाद और आपका बड़प्पन है कि एक भगवान की देन है कि आपको ये सब कुछ आया दिमाग में कि इनको इनके लिए कुछ करना चाहिए और आप जो बहुत और टाइम नहीं कम, because ये पूरा फुल टाइम एक्टिविटी है. ऐसे आप नहीं कर सकते कि आधा मैं थोड़ा दिन यहाँ पे मैंने उनके साथ स्पेंड किया और मैं चला गया. ये फुल टाइम एक्टिविटी है. 10-15 लोग अगर 50 लोग यहाँ पे देख रहे हैं तो सर को 50 में सर को 500 लोगों को देखना है, मैम को पूरा हैंडल करना है, सब जगह चेक करना है, सबसे कांटेक्ट करना है. और जो जैसे मैम ने बोला कि ससून हॉस्पिटल, हम भी बहुत सारे देखते हैं कि रोड पे लोग बाहर खड़े रहते हैं या कहाँ कहाँ पे कौन से कौन से हालात में लोग रहते हैं, उनको लेके आना, उनको ट्रीट करना, ये बहुत बड़ा चैलेंज है। एंड मैं सबका धन्यवाद करता हूँ, स्पेशली मैम और सर का, पूरे ऑर्गेनाइजेशन का, शांतीबन पैलिएटिव उपचार सेंटर का, कि आप जो लोग कर रहे हो ये बहुत अच्छी चीज़ है। एंड भगवान सबको खुश रखे, बस अभी यही है।
क्योंकि साइकेट्रिक में बहुत ज़्यादा वही इशू रहता है एनीमिक का, और हाइजीन मेंटेन नहीं होता, वॉर्म्स की हिस्ट्री रहती है, तो मेडिसिन हर महीने में देना पड़ता है.
आणि ह्या संस्थांकडून जे आमचं स्वागत करण्यात आलं त्याबद्दलही सर्वप्रथम आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो आणि पुढील कार्यक्रमास हे करतो.
सगळ्यांना उठवा आणि मग बसवा.
नाही, बसू द्या ना तिथे, तिथल्या तिथं खाते खाते तिथं. हे खाली नाही पाडायचं हा सगळ्यांनी. खाली नाही पाडायचं.
प्लास्टिक काढून मग
जय इकडे हात घे.
हे सगळं काम करत असताना असं वाटतं की ह्यांना काही वस्तू दिल्या तर त्या हार्डली 15 दिवस महिनाभर टिकतात, पण नुकसान मोठ्या प्रमाणात करतात. त्यामुळे प्रत्येक वेळेस दर महिन्याला किंवा दर 6 महिन्यांनी ह्या सगळ्या गोष्टींची आम्हाला गरज लागत असती. आणि आज त्या कंपनीकडनं आम्हाला खूप मोलाची आणि मोठी मदत, सगळ्यांना छानपैकी जेवणसुद्धा त्यांनी देऊ केलं. आणि अशा प्रकारे त्यांचे आभार जितके मानावे तितके कमी आहे. CSR activity होती त्या कंपनीची. अशा प्रकारे त्यांनी खूप छान आज प्रोग्राम घेतला, सगळ्यांना ॲक्टिव्हिटीज करायला लावल्या, सगळ्यांनी डान्स, गाणी खूप छान एन्जॉय केलं. तर मी पूर्ण कंपनीचे आभारी आहे. धन्यवाद. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.